जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघासाठी मोठी बातमी असून माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार Babandada Shinde व सोलापूर जिल्हा सहकारी दूध संघाचे चेअरमन रणजित शिंदे हे आज ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्या भेटीसाठी पुण्याच्या मोदी बागेतील Sharad Pawar यांच्या निवासस्थानी गेल्याचं वृत्त माध्यमातून पुढे आलं आहे. त्यामुळे या भेटीची मोठी चर्चा होताना दिसून येते आहे. दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर आमदार Babandada Shinde यांनी अजित पवार यांच्या समवेत राहण्याचा निर्णय घेतला होता. आमदार Babandada Shinde हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव पासून Sharad Pawar यांच्या सोबत राहिले आहेत. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या कालावधीत सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोहिते पाटील समर्थक आणि मोहिते पाटील विरोधक अशा दोन गटात सुप्त संघर्ष पाहावयास मिळाला होता. आमदार Babandada Shinde, आमदार संजय मामा शिंदे आणि मोहिते पाटील यांच्या जिल्हा बँक, जिल्हा परिषद आदी सहकारी अथवा जिल्हा पातळीवरील संस्थांमध्ये मोठी रस्सीखेच पाहावयाला मिळाली होती. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत राज्यात महायुतीची सत्ता होती. त्यावेळी देखील आमदार Babandada Shinde हे भाजपात जाणार अशी चर्चा होताना दिसून आली होती. मात्र आमदार Babandada Shinde यांनी Sharad Pawar यांची साथ सोडली नव्हती. तर पुढे आमदार शिंदे यांनी यांच्याशी संबंधित विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याशी संबंधित काही तक्रारी अगदी ईडीपर्यंत करण्यात आल्याचेही दिसून आले होते. जुलै दोन हजार बावीस मध्ये आमदार Babandada Shinde यांनी राजकीय हेतून कारवाईस बळी पडू नये या हेतूनच अजित पवार यांच्या सोबत सत्तेबरोबर राहण्याचा निर्णय घेतला होता अशी चर्चा झाली होती. आता आमदार Babandada Shinde यांनी ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांची भेट घेत नक्की काय चर्चा केली, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात ते सहभागी होणार का आणि Sharad Pawar यांनी भेटीसाठी वेळ दिला का याची मोठी उत्सुकता आता माढा विधानसभा मतदारसंघातील आमदार Babandada Shinde समर्थकांबरोबरच महायुती आणि महाविकास आघाडीच्या समर्थकांना देखील लागून राहिली आहे.